युपीमध्ये देखील अ, मोहम्मद पैगंबर यांच्याबद्दल अपशब्द वापरून मुस्लिम समाजाला भडकवण्याचं काम करण्यात आलं.
आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी तमाम महाराष्ट्रामधल्या मुस्लिम बांधवांना विनंती करतो की ज्या पद्धतीने भाजप सरकारला भीती आहे की कुठेतरी राज्यात आपली सरकार जाईल आणि लोकसभाची निवडणूक जे झाले नुकताच त्याच्यामध्ये त्यांना जे पराभव स्वीकारायला लागला त्यालाच कुठेतरी त्यांना भीती आहे. त्याच भीतीमुळं ते कुठेतरी भारताचं आपलं जे अखंडता आहे की जे बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी जे संविधान दिलंय त्या संविधानाला मानणारे आम्ही लोक आहेत आणि त्या संविधानाला आम्ही संरक्षणही करतोय. पण आज आपण बघत आहात की भाजपचे जे लोक आहेत जे स्वतःला स्वयंघोषित महाराज म्हणतात ते, ते कुठेतरी चेतावणी कोण वक्तव्य करतात. ते एखाद्या पैगंबरबद्दल प्रेषित मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्याबद्दल कुठेतरी चेतावणी कोण वक्तव्य करायचं आणि ते प्रवृत्त करतात ते मुस्लिम समाजाला कुठेतरी त्यांनी यावं आणि त्याचं उत्तर द्यावं, कुठेतरी दंगली घडावं, हे त्यांचं कुठेतरी षडयंत्र आहे. मी तमाम महाराष्ट्रातील सर्व मुस्लिम बांधवांना विनंती करेल, कोणत्याही अफवांना बळी न पडता आपल्याला हे महाराष्ट्र असंच ठेवायचं आहे. देशाचं जे आपलं संस्कृती आहे ही आपल्याला ही जपवायची आहे. तर ज्या जेणेकरून आपण हिंदू मुस्लिम शीख ईसाई हे जे आपण एकत्र राहतोय हे काही दिवसाची त्यांची सरकार आहे, दोन तीन महिन्याचे जास्त पुढे लोक टिकणार नाहीये. तर त्यानंतर मग आपण आपल्या मन मोकळेपणाने हिंदू मुस्लिम सगळं एकत्र राहणारा आपला हे देश आहे. मी तमाम बांधवांना हे सांगेल की संयम बाळगा, आपण सुशिक्षित आहात, आपल्याला माहिती आहे की सरकार आपल्याकडून काय करू इच्छिते आहे, आपण कुठंतरी हे गालबोट लावू देऊ नये, असंही मी असंही या आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो.
त्याच्या मदतीवर कारवाई करण्यात आली आहे, पिंपरी चिंचवडमध्ये देखील झालेली आहे. पण.
हे सगळं काही षडयंत्र जे चाललंय महाराष्ट्र राज्याच्या गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या आदेशावरून आणि यांच्या इशाऱ्यावरूनच चाललंय. जेव्हा त्यांचा एक आमदार म्हणतोय नितेश राणे की आपण काही केलं तरी चालेल, आपला बॉस बसलाय सागर बंगल्यावर, सागर बंगल्यावर जर एकच माणूस बसतोय जे आपल्या राज्याचे गृहमंत्री आहेत, तर त्यांना कुठंतरी हिंदू मुस्लिम द दंगली घडवायची आहेत. त्याच कारणामुळे ते कुठंतरी भडकून चिडून काहीतरी आपण मुसलमानबद्दल बोलावं आणि कुठंतरी मराठा आणि हिंदू वोट एकत्रित करावं असं त्यांचं एक षडयंत्र आहे, बाकी काही नाहीये. त्यांना माहिती आहे की आपण हे जर नाही केलं तर आपल्याला मतं भेटणार नाही, आपल्याला ओबीसी समाजाचं मतं भेटणार नाही, मुस्लिम समाज बीजेपीला मतं करत नाहीयेत, जे राहिलेला जे हिंदू मराठा समाज आहे तो आपल्याला कुठंतरी मदत करेल. आपण बघितलं लाडकी बहीण योजना जी आणलेली आहे त्या कुठंतरी एक लालच देण्याचं काम आहे आपल्या महाराष्ट्र राज्यातील भगिनींना आणि आई मातांना केलेलं आहे, एवढंच मी सांगेन.
अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा रिपब्लिकन आवाज न्यूज.